राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे, पुणे जिल्ह्यातला आणखी एक तालुका बारामती आणि बारामती तालुक्याचं विभाजन तीन जागेवर क- करून सांगतो. बारामती तीन प्रकारे मिळून बा बारामती होती. नंबर एक, कॅनॉलपट्टीच्या खडकवासलातून अ, खडकवासला धरणातून जे कॅनल येतो त्या शेजारचा इकडचा तिकडचा अतिशय बागायती बाग बागायती गावं, कारखानासुद्धा आहे तिथं. दोन नंबरला M I D C area आणि शहर शहर बी सु- सुसज्ज, चांगलं, सगळ्या सु अ, सुखसुविधा आणि त्या ठिकाणी एम I D C परिसर, कंपन्या, नोकऱ्या, पैसा. आणि तिसरा जो भाग आहे, एकोणीस ते वीस पाण्यापासून आजपर्यंत वंचित असलेली गावं आणि त्या वीस गावामध्ये आजही टँकर चालू आहे, आजही पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि अशा प्रकारचा दुष्काळ मार, अशी शेकडो एकर जमीन अशी बकास पडलेली, कोसाळ उगवलेली त्याच्यावर, असा एक भाग. ह्या तीन प्रकारचे मिळून बारामती होते. आणि जिथं पाऊस अत्यंत कमी आहे, निसर्गाचं पहिल्यापासून मग काही असं म्हणा, सुपा मोरगाव, अष्टविनायक गणपती मोरगाव त्या रोडवरचं हे सुपा आहे आणि ह्या सुपे परागाण्यामध्ये पाऊस कायमच कमी पडतो, काय कळत नाही, म्हणजे तो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे असं शास्त्रज्ञ म्हणतात, पण पाऊस अत्यंत कमी असतो. आणि ह्या सुपा गावात घडलेली ही घटना. विठ्ठल महानवर, पासष्ट वर्षाचं वयोवृद्ध माणूस, त्याची बायको नर्मदा, तिचं वय साठ एकसष्टच्या आसपास. ह्या जोडप्याला अं, म्हातारा म्हातारीला दोन मुलं. थोरल्याचं नाव गणेश आणि धाकट्याचं नाव रामदास. गणेशचं लग्न केलं, रामदासचं लग्न केलं, दोघाच्या दोन बायका आणल्या घरात. गणेशला काय ल- मूलबाळ नव्हतं आणि रामदास जो धाकटा आहे त्याला तर होण्याचा प्रश्नच नव्हता, कारण लग्न झालेलं एक पंधरा वीस दिवस झालं होतं. ह्या दोन भावांचा विचार होता, चांगलं एकत्र कुटुंब होतं, सुखी कुटुंब होतं, दोन तीन एकर जमीन होती, आठमाय बागायत काय ना, पण तिथं काही म, भाजीपाला पिकून, लिंबुनीची बाग होती, लिंबाचं उत्पादन घेऊन असा तो जो थोरला मुलगा आहे गणेश, हा म, घरचा खर्च भागवायचा आणि बाहेरचं काय असन विषय तो मिटवायचा. धाकटा जो मुलगा आहे तो रामदास, तो म्हणला आता एवढीशी जमीन, नोकरी नाही, शिक्षण जास्त नाही, मग डोक्यात डोकी कुठं घालता दोघा भावांनी दोन तीन एकरात, म्हणून त्यांनी काहीतरी व्यवसायाच्या निमित्ताने ते सेंटरिंगचं काम करायला लागला. हळूहळू सेंटरिंगला लेबर म्हणून हाताखाली जायला लागला, शिकून घेतलं कसं काय यायला, म्हणलं इथं तर स्क्वेअर फुटावर पैसे आहेत. मग त्यांनी अं, विटाचं बांधकाम आहे ना, त्याला त्याला असं दिवसभर अं, कष्ट करून गम्याली उचलून त्याला तीनशे मिळायचे, पण ते जर बांधकाम केलं तर त्याला हजार रुपये रोज मिळायचा. तो त्या सेंटरिंगच्या कामात आपलं बांधकाम म्हणून एका बिल्डरकडं जायला लागला. पण त्याला कसं असतं, सकाळच्या बाहेर जावं लागायचं, संध्याकाळी माघारी यावं लागायचं. तो गुतील झाला आणि शेतीत आहे तो भाजीपाला करणार, चार दोन बाजार करणार, त्याच्यानंतर घरी एक शेळ्या होत्या, गाय होती, तिला खायला आणणार, चारा आणणार, एक राहिला घरी. अशा प्रकारे हे कुटुंब चाललं होतं. आता ह्या कुटुंबामध्ये सुद्धा एक मेख होती बघा, ज्ञानबाची मेख म्हणतात. आता मेख म्हणजे कशी होती की ह्यांच्या आत डोक्यात काय चाललं होतं तुम्हाला सांगतो. हे जो गणेश आहे, ह्या गणेशची बायको दिसायला तितकीशी सुंदर नव्हती. यांनी लग्न केलं तर पण जी मुलगी त्याला करायची होती तो जवळजवळ पाच सहा महिने बा नको नको म्हणत होता मला, कारण जास्त त्याचा पसंतीचा विषय असतो. मुलीला मुलगा पटला, मुलाला मुलगी पटली, दोन्हीचं पटापटी असेल तर जी मधली लोकं आहेत ते सुद्धा पुढचा शब्द बोलतात, नाही तर मातीत गेले तिकडे काय करायचे. तसं हा गणेश जी मुली नको नको म्हणत होता मला बाई पसंत नाही पसंत नाही, थोडीशी सावळी होती आणि काय त्याला देवाने जसं दिलंय तसं ती राहत होती. मुलगी अत्यंत संसारक्षम, पण दिसायला जरा अशी तशीच होती, म्हणजे जेमतेम म्हणायचे चाळीस टक्क्यातली. ह्याचं काय ती लग्न घरच्यांनी जरा प्रेशर आणल्यामुळे केलं त्यांनी, पण बायको काय मनापासून त्याला आवडत नव्हती. हा विषय तो त्या बायकोलाही बोलून दाखवता, त्याच्या मनातला विषय चालला होता. आता भानगड झाली, काळा काळ गेला थोडासा, झालं धाकट्याचं लग्न त्या रामदासचं. रामदासचं लग्न झाल्यावर त्याची बायको बघितली तर याचा लय आतून तिळपापडच झाला नुसतं. त्याची बायको अत्यंत देखणी आणि नवीन नवरीचं कसं रूप असं तुम्हाला माहिती, हळदीच्या अंगाने ती ती पिवळी जरीत झालेली बाई आणि तिचा तो देह दिलेला ते असा शरीरयष्टी सडपातळ, म्हणजे चवळीची शेंग कशी लवती तशी लावायची बाई. आणि आयला मला माझ्या बायको पुढं ही जी भावाची बायको आहे ही लई चपकास आहे बा आणि नागिनाची बा नुसती. आणि असं त्याने विचार करताना एवढं डोकं लावलं की आपल्या भावाची बायको म्हणजे आपली वहिनी, आपली आई, आपल्या एका कुटुंबातील लोकं होती. पण सध्याच्या कलियुगात तुम्हाला सांगतो कोण कुठं कधी आकडा कसा टाकन काही सांगता येत नाही. आणि आकडा टाकायला ह्यो मग घासून आकडा टाकायला तयार आहे, पण ज्याच्या आकडा टाकायची ती तारसुद्धा नीट असली पाहिजे. ती तार जर हाय व्होल्टेज असली तर आकडा परफेक्ट बसतो, चिकटून जरी ते वडून जरी ते येते. आणि तार जर चांगली वेस्टर्नयुक्त असन, वेस्टर्न म्हणजे कसं त्याला रबराचं कोटिंग असन, इज्जतीचं कोटिंग असन, तर त्याचा आकडा त्यांनी किती टाकायचा प्रयत्न केला तरी त्याचा करंट सप्लाय होऊ शकत नाही. हे सायन्स आहे. आता या डो यांनी डोकं असं लावलं की काही झालं तरी हरकत नाही, इकडची दुनिया साली तिकडं होऊ दे हा गणेशच्या डोक्यात. आता गणेश त्या मीनाबाईचा, मीना नाव होती तिथं, थोरला धीर, पण म्हणला मिनीला अंगाखाली घ्यायचीच, ही त्यांनी आट ठरवून टाकलं ग्रामीण भाषेत. स्वत एकाच कुटुंबातील स्वतःच्या भावाबरोबर भावाच्या बायकोबरोबर संबंध, मग ते धाकट्याचे थोरल्याशी असो किंवा थोरल्याची धाकट्याची असो, तुम्हाला सांगतो वस्तुस्थिती प्रत्येक गावात दोन तीन ठिकाणी चार ठिकाणी असा प्रकार चाललेला असतो. गुप्त असुप्त किती असेल माहिती नाही, पण कसा चाललेला असतो की ज्याला गावाला कळतं, बोभाटा असतो, बावकीत कळतं, सगळं कळतं की असा असा विषय आहे, पण बोलायचं कोणी.
बोलून भांडण कारण काय डोक्याला त्यांना आपला काय त्यात फायदा आहे का नाही, पण माहीत असतं. कारण अनैतिक संबंध बऱ्याच वेळा सुरुवातीला लपून छपून केलं जातात केलं जातात आणि नंतरच्या काळामध्ये त्याच्यात थोडी शिथिलता येते. नंतरच्या काळामध्ये तितकी प्रिकॉशन, तितकी त्याची दक्षता घेतली जात नाही, त्याच्यामुळं हे जगाच्या नजरेला पडतात. अशा प्रकारचे संबंध गावोगावी अनैतिकदृष्ट्या बघायला मिळतात. ह्या प्रकरणामध्ये ह्या मिनीला म्हणला अंगाखालीच घेतो, असं करतो, त्याच्या मनात डाव चालले होते. त्या दृष्टीने तिने साखर पेरणी चालू केली. चा चालू अशी केली की तो स्टेप बाय स्टेप गेला. तो कसा गेला, पहिल्यांदा तिची स्तुती करणे, तिच्याशी बोलणे. आता ते बी नवी नवरी कशी असे तुम्हाला माहिती आहे, पदर पडून देणे किंवा नवीन नवरीचं बी एक सायकोलॉजी अशी आहे की नवीन नवरी प्रत्येक घरात कुठलंही घर असू दे, आल्यानंतर पहिले चार पाच महिने तिचे जे खायचे दात आहेत आणि जे चावायचे आतले, ते आतले कधी दाखवित नाही. ती फक्त सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेत असते. सासूची ह्या घरात किती व्हॅल्युएशन आहे, सासऱ्याची किती आहे, नवऱ्याची आपल्या किंमत किती आहे, दीर कोणाच्या बाजूनी आहे, कोण स घर चालवतंय, हे जी सिस्टीम आहे ना ही सांगावं लागत नाही. आज जग लय हुशार झालं आहे आणि सगळ्या गोष्टीचा आवाका घेतल्यानंतर ती आतलं चावायचं जाते, ती बाहेर काढती आणि मग ती कोणाला चावत याचा काय भरोसा नाही. पहिल्यांदा सासू होतं एका ठोक्यात बाजूला लगेच भांडणं करून मोकळी, नवऱ्याला आधी खुळा करणार, नवऱ्याला स्वतःच्या शरीराची सवय लावून देणार आणि मग म्हणणार बाबापासून वेगळं घे, आपल्याला इथं राहायचं नाही, आपल्याला एकांत भेटत नाही, आपल्याला सिटीत जायचं, जमिनी एका लाख लपडी याच्यामध्ये. त्यामुळे आत्ताच्या मुली बऱ्याच वेळा असं म्हणतात की आमची मुलगी शेतीत काम करणार नाही, पण जमीन पाहिजे, कशाला विकून पुण्यात जायला. हा, आणि तिथं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड लाख लफडी तिकडं चालू होणार. हा, असा विषय असतो. आणि नोकरी पाहिजे कुठं, तिकडं सिटीत. नोकरी जरी गेली तरी जमीन विकून जगता आलं पाहिजे, हा त्या पाठीमागं दृष्टिकोन असतो. आणि अशा अवलादीपासून तुम्ही लांब राहिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता ह्या घटनेमध्ये ह्या गणेशनी त्या मीनावर नजर टाकायला सुरुवात केली, पण त्याला ते चालून आज एक दिवस संधी अशी आली की गावाकडे बऱ्याच वेळा सिस्टीम असते की जागेचा काय तिथं जी जास्त हे नसतो. म्हणजे कुठं सिटीत कसं दहा बाय खोलीत आज शिरलं की खोली संपती, दहा बाय दहा आणि आठ बाय चार आणि तसला प्रकार तसलं गावाकडं आहे. मोकळं डाकळं मोकळं पटांगण असतं किती बी. घर घराच्या पाठीमागं नाणी होती. नाणी म्हणजे आपल्या इथं तुम्ही त्याला बाथरूम म्हणता. ती नाणी पत्र्याचं ही उभी केलेली, मग स्त्रिया तिथं आंघोळ करतात घरातल्या आणि पाठीमागच्या दाराने आतल्या खोलीत येऊन कपडे बदलतात. ही गावाकडची सिस्टीम. हा नेमका तपून राहिला. म्हातारा म्हातारी कुठे येत, भाऊ गेलाय का कामाला, आपली बायको काय करती, भाकरी करती, बर. ह्यो दुसरीकडे थांबला आणि त्यांनी एक टिकाऊ जे होतं ते टिकाऊ त्या खाट्याच्या खाली आणून ठेवला बा. खाट्याच्या म्हणजे खाट आपली झोपायची जी त्या मिनाची खोली होती. आणि बाहेर थांबला, लांबून बघितलं त्यांनी, शेरड्यांच्या पर्यंत गेला की सगळी पांगलेली आहेत. आणि मीनाबाई आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर ते परकर असतो तो असा अर्थात बघा बाया, आणि त्या खोलीत शिरली. जशी त्यांनी खोली शिरलेली पाहिजे तसं त्यांनी दुसऱ्या दाराने एंट्री हाणली तिथं. हा एंट्री हाणली की ती धीर बघितल्यावर ती थोडी संकोचून अशी लाजून स्वतःची छाती लपून अशी उभी राहिली. नाही नाही आपलाच माणूस आहे, नको काळजी करू, ती माझा टिकाव गावानं हो इथं खाटाखाली आहे असं म्हणून त्यांनी टिकाव काढला आणि जाताना तिला म्हणला लय देखणी येतो, गेला निघून. आता देखणी आहे म्हणल्यावर ही ज्या सुना आहेत यांच्या किंवा हे जे कुटुंब आहे ह्या काय लय ग्रॅज्युएट डबल ग्रॅज्युएट कोण एल एल बी कोण आय एसची परीक्षा देते अशातला विषय नव्हता. माणसाला तेवढीच अक्कल असते आणि माणूस तेवढाच बोलतो आणि वागतो जेवढं त्याचा मेंदू त्या विकसित असतो. ज्यांना शिक्षण नाही प्युअर आडगी, निम्मा इथं निम्मा गुडघ्यात मेंदू असतो, त्यांना सरळ कळत नाही, खालती कळत नाही, वरती वरती कळत नाही, त्याच्यानंतर वलं कळत नाही, वाळलं कळत नाही, नातेसंबंध कळत नाहीत. प्युअर आडगी ही अशी अर्धवट जनावर असतात. जनावरं म्हणजे कशी जनावरच, त्याला काय मग ती बोकाड नाही का, ज्याच्या ज्या पो आईच्या पोटी जन्माला कसं ते आईवरच उडत ती बोकाड. त्यामुळे आपण आपल्याकडे शिवी आहे कशी बोकडाची अवलाद आपण जी म्हणतो ना, ही त्या प्रकारामुळे म्हणतात. तशी ज्या माणसाला शिक्षण नाही, ज्या माणसाला सुसंस्कृतपणा नाही, आईने काही चांगले शिकवलेलं नाही, अशा बाया असत्यान किंवा गडी असत्यान, ही प्युअर आडगी जमातलं आणि आडगी जमात बऱ्याच वेळा काहीतरी अशा घातपातात खलास होती, नाही ते कुटाणं करती आणि निम्म्या अर्धी अशी आडगी ती तुरुंगात बी जाऊन बसतात. त्याच्यामुळं माणसानी एक तर चांगलं वाचनाच्या माध्यमातून सुशिक्षित व्हावा, थोडं समाज ओळखून घ्यायचा प्रयत्न करावा, आणि नाही काय जमलं तर आपलं गप बसावं, लय डोकं चालू नाही, रामकृष्ण हरिमान आव्हान आपलं आहे जीवन जगावं. म्हणजे मधला प्रकार आहे ना हा फार डेंजर असतो, धडशियानं नाही आणि धडियाडं नाही असा प्रकार आहे. ह्या बाईला थोडंसं गुदगुली झाली, कशाची लय देखणी आहे म्हणल्याची, आणि मग यांनी बोलाचाली वाढली, यांची काय वाढलं. आणि सेंटरिंगचं काममध्ये तिचा जो नवरा आहे त्याची बी एक चूक आहे रामदासची, की रामदास मग त्याच्या व्यवसायाचा तो एक भाग आहे की एखाद्याचं जर काम धरलं, शब्द दिला तर लोड जर असतो कामाचा, त्यावेळेस तो ठेकेदार असतो मी तो अजिबात सुट्टी देत नाही. त्यांनी अग्रीमेंट केलेलं असतं, एवढ्या महिन्यात हे तुझे एवढ्या लाखाला ठरला, एवढ्याला कुलूप लावून द्यायचं, हा बांगला मला दोन महिन्यात पूर्ण पाहिजे, तीन महिन्यात पूर्ण पाहिजे, चार महिन्यात काय असेल त्या अग्रीमेंटनुसार. त्याच्यामुळे ठेकेदारासारखा दाट्य असतो, काही करायचं माझ्याकडे जर काम पाहिजे असेल तर तुम्ही रुपयाला थांबू नका, पगाराला तुमच्या रोज कमावावं लागेल. त्याच्यामुळे तो सकाळच्या बाहेर लवकर सुटायचा आठला, संध्याकाळी सहा सात आठ वाजता घरी यायचा, बारा तास घरी बाहेर. ह्या गोष्टीचा फायदा ह्या गणेशने घेतला. म्हणला ह्यो तर दिवसभर घरी नसतो, मग तिला समजा जायचंय, कोण काकी वारली, चुलती वारली, माहेराला ते मीनाबाईला, किंवा तुम्हाला कुणाचं लग्न आहे काय आहे, हा घरच्यांना सांगायचा, मी तिला म्हणायचा मी घेऊन जातो तुला, तू चल, तू माहेराला जात जा, मग तुला माहेराला येत जाईन, पण मला गावरान कोंबडी लागते बघ गेल्यावर, असं म्हणून ती भावाच्या बायकोबरोबर त्यांनी इतकं हे केलं की तिला बी त्याची सवय लागली. आणि या घटनेचा परिणाम असा झाला की तिला तो सांगायचा, तो गणेश, की माझी बायको मला काय आवडत नाही, पटत नाही, जबरदस्तीने लग्न केलं, मला जर तुझ्यासारखी बायको मिळाली असती ना लई सुखात ठेवली असती, असं एक वातावरण तयार केलं. आणि एक दिवस त्यांच्या अनैतिक संबंधाला सुरुवात झाली. आता ही पापची शास्त्रानुसार लोक कसे जगत्यात, मनुष्य प्राणी हा रानटी प्राण्यासारखा जगतोय सध्या. लोक ती पैसा असू नसू तुमच्याकडं, पैसावाला लय बी एम डब्ल्यू डब्ल्यूमध्ये फिरला आणि एस सीमध्ये झोपला तरी त्या त्यांनी जर वाईफ स्वॅपिंगसारखा प्रकार केला, म्हणजे एक रात्रीपुरती दोन तासापुरती माझी बायको तुला आणि तुझी बायको मला, तू लय पैशावाला आहे, मोठा आहे, लोक इन शर्टन तसलं ते टाय बी बांधून हिंडतोय, स्प्रे मारतोय, पण तुझी जर हे कामातून गेलं तू कुठल्या ना कुठल्या प्रकारे खपणार आहेस, एवढं मात्र मी सांगतो. याच्यात पैशाचा काही संबंध नाही. आणि पैशाचं किती महत्त्व आहे हे करोनात सगळ्यांनी पाहिलेलं आहे. बॅगा भरल्या असल्या तरी लोक खलास झालेली आहेत. आता इथं विषय असा झाला की यांच्या अनैतिक संबंधाला सुरुवात झाली, पण ते अनैतिक संबंध अत्यंत बेफान आणि बेछूट होते. हा, हे कसे होते तर ती सुद्धा इतकी पागल झाली त्याच्यासाठी की तो जर रानात गेला ना, तिला म्हणायचा मला ती कडवळ कापायचे, तिथं मी आहे, तू हे कर, माझा डबा घेऊन ये. मीनाला सांगायचा, बायकोला न सांगता. ती मीनाबाई बाबूजींचा डबा देऊन येते, बाबूजींचा डबा देऊन येते. डबा करायची गेली, डा कशाचा डबा आणि कशाची बाटली, ती गेली अशी ती कडवळाच्या रानात पार दहा पाच फूट कडवळाला कुतर लावून टाकायची, इतकं गुळसू गुळसू घ्यायची एकमेकाला, बेकार कुस्ती. ह्या बाईला सुद्धा प्रचंड त्याचं वेड होतं, तेव्हा दिराला सुद्धा त्याचं प्रचंड वेड होतं. हे सगळं चालल्यानंतर याची दखल कुणीतरी घ्यायला पाहिजे हो. मग दखल नेहमीप्रमाणे दोनच गोष्टींनी घेतली, एक म्हणजे वरचा नियती आणि दुसरं म्हणजे आजूबाजूचा समाज, लोक, शेजारी काम करणाऱ्या बाया असतात रानात, कोण कुठं कोण गुरांना हत्तीगावात तोडायला आलेलं असतं, कोण कुणीतरी हा विषय यांचा बघितला की बाबा ह्यो ऊसाच्या काटाला गेलेला आहे, मागून ती बाया गेलेली आहे, आणि मग आधी हा बाहेर आला इकडे इकडे अंदाज घेऊन ह्याने आवाज दिला आणि मग ती बाहेर आली. ती लाताळ्याचं ती सिग्नल बिग्नल तिला कठीण काम असं तुम्हाला लगेच कळायचं नाही, ती तुम्हाला सांगणार आहे मी, ती चालू त्यांचं. हा प्रकार दाखला गेला नाही आणि एकाच्या तोंडी तिथं दहाच्या तोंडी सगळीकडे पांगलं. पांगल्याच्या नंतर कुणी काय तोंडावर म्हणून दाखवत नाही, फक्त ती चर्चा श्यामभाऊ दारादारात असला की रामभाऊला हाका मारून इकडे इकडे बघू तंबाखू काय कळलं का नाही.
खतरनाक. हा हा नाथ खोळा आहे, तुला काय सांगायचे. वीस मिनटं पंचवीस मिनटं तर नुसतं कडवळ झालं होतं म्हणला. हा सांग नको का नाही तुला वाटत मीच सांगितलं काय. अख्ख्या गावात चर्चा झाली. चर्चा झाल्याच्या नंतर हळूहळू हा विषय सगळ्यात आधी कळला कोणाला असन तर जी थोरला गणेश त्याची बायको आहे ती तो म्हणत होता दिसाय चांगलं नाही आणखी नाही, तिला कळला. तिने तर एक दिवस हिला पालथीच घातली. हा बायांचं भांडा लय खतरनाक, त्यात मध्ये शक्यतो पडून नाही माणसानी, पण वडावात लांब असा विषय. त्या बायांनी ते बाया बायांचं भांडणं खाताना त्या बाया काय करतात तुम्हाला सांगतो, एकमेकीच्या जिंज्या धरीत्यात. बाईचं डोकं जर जाम धरलं ना दुसऱ्या बाईनी ती जिंजी ती सोडता सोडित नाही, ती काय केसाचा बुचकाच तोडून काढणार बघा. बायांची तळतळ लय बेकार, त्यांचा शाप बी बेकार आणि त्यांचं सगळंच बेकार, तरी तुम्ही त्या बायांच्या मागे आहे. हे लय दुःखाची गोष्ट आहे. त्यांची ही पालथी उलती होतो ह्यांची दोघींची भांडणं झाली बा जावा जावाची भांडणं झाल्या, म्हातारीचं कोण ऐका काय कोणा, गावातली चार लोकं जमावली आणि मग त्या बायांचं भांडणं ते असं की ती ही माझ्या नवऱ्याबरोबर ती बाया नवरा, लोकांनी मिटावलं. मिटावल्याच्या नंतर नांदा म्हणले बा व्यवस्थित. आता म्हणलं नांदायचाच विषय झाला. आता हे सगळं झाल्यानंतर ह्या भांडणाचा परिणाम असा झाला की ही जी मीनाबाई आणि थोरलाई यांनी ठरवलं की आपला नवरा मारून टाकायचा. का टाकायचा सांगतो, त्याला विषय कळल्यानंतर त्यांनी बायकोला हानमार करायला सुरुवात केली. बांधकामवाला रामदास संध्याकाळचा हवा बुधवारच्या बाजारला गेला, सुप्याच बाजार बुधवारी असतो, लिंब इकली. रामदासला ती म्हणली चल बाजारला, तो घरीच होता बाजार असल्यामुळं. रामदास बाजारून येताना ती मागं बसलेली मीना, नवरा चालवतोय आणि तो धीर घेतला. त्या तिघांनी मिळून सकट वस्तीपाशी त्याला मारला. नवरा म्हणजे स्वतःची बायको त्याला मारित होती, ध्यानात ठेवा. त्या रामदासला मारला आणि त्याचा जो मृतदेह दगड बांधून तार बांधून विहिरीत टाकला आणि तिसऱ्या दिवशी मृतदेह वर आला. मारलेली तारीख होती पंचवीस नोव्हेंबर दोन हजार वीस. आणि सुपा पोलीस स्टेशननी ह्या प्रकरणाचा अत्यंत छान तपास करून ह्या प्रकरणात त्या दोन्ही आरोपीला अटक केली. आजही ते कोर्टात आपले सॉरी तुरुंगात दोन्ही आरोपी आहेत. अशा प्रकारे ही घटना घडली आणि अशी तुमच्या बाबतीत घडू नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. रामकृष्ण हरिमाऊली.